जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील शिर्वेपाडा जिल्हा परिषद शाळा कोसळली, सुदैवाने रात्री घटना घडल्याने पुढील अनर्थ टळला. शिर्वेपाडा सरपंच यांनी वेळोवेळी शाळा जीर्ण झाल्याची माहिती शिक्षणाधिकारी यांना दिली असून तसे पत्रव्यवहार केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळा या अत्यंत जीर्ण अवस्थेत असल्याचे वेळोवेळी झालेल्या घटनांवरून सिद्ध झाले आहेत. शासन निधी उपलब्ध होत शाळा सुधारणा करणे हे कर्तव्य शिक्षणाधिकारी यांचे असून नवापूर तालुक्यातील शाळा जीर्ण झाले असता सुधारणा न होण्यामागील गौडबंगाल कोणते असू शकते, त्यात नवापूर तालुक्यातील शिर्वे गावात रात्री पाऊस सुरू असताना जीर्ण अवस्थे असलेली जिल्हा परिषद शाळा कोसळली. या शाळेचा दुरावस्थेबद्दल सरपंच सौ बिंदू वेच्या वळवी यांनी लोकप्रतिनिधीचे कर्तव्य निभावत गटविकास अधिकारी व तालुका शिक्षणाधिकारी यांच्याकडे शाळेच्या दुरावस्थेची समस्या मांडली होती, परंतु आजपर्यंत कोणत्याही प्रकारची कारवाई न झाल्याने जुलै तेवीस रात्री अचानक जिल्हा परिषद शाळा शिर्वे कोसळली. जर ही शाळा दिवसा कोसळली असती तर शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, शिक्षक व शिक्षकेत्तर कर्मचारी यांचा जीव जाण्याची शक्यता होती. दैव बलवत्तर म्हणून शाळकरी विद्यार्थ्यांचे प्राण वाचले. शाळेची एक खोली जीर्ण होत असताना आता एकाच वर्गात शाळा भरवली जाते आहे. दरम्यान जिल्हा परिषद शाळेच्या खोल्या जीर्ण झाल्या असताना सरपंचांनी अनेक वेळा ग्रामपंचायत कार्यालयाच्या सभागृहात शाळा सुरू केल्या होत्या. केंद्र प्रमुख, शिक्षण विस्तार अधिकारी, शिक्षणाधिकारी, जिल्हा शिक्षणाधिकारी हे शाळकरी विद्यार्थ्यांचे प्राण जाण्याची वाट पाहत असल्याची भावना पालकांनी व्यक्त केली. बसायला जागा नसल्याने नवीन शाळा बांधण्याची मागणी शाळकरी विद्यार्थ्यांनी केली आहे. शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद नंदुरबार यांचे नंदुरबार जिल्ह्यातील जीर्ण शाळा दुरुस्तीकडे कानाडोळा विद्यार्थ्यांचा जीवावर बेतणार असल्याचे दिसून येत आहे. त्यात जिल्हा शिक्षणाधिकारी यांनी जिल्हा परिषद शाळांना निधी उपलब्ध करून देत शाळांना संजीवनी द्यावी अशी मागणी जिल्ह्यात जोर धरू लागली आहे. जिल्हा परिषद शाळा शिर्वेकेंद्र श्रावणी तालुका नवापूर या शाळेची जीर्ण अवस्था पाहता शाळेची डागडुजी करण्याची मागणी सरपंच सौ बिंदू वेच्या वळवी यांनी शिक्षणाधिकारी यांच्याकडे केली आहे. नवापूर प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तर आमची शाळा पडून गेली, बसायला जागा नाही आहे, तर नवीन शाळा बांधून द्या.
रविवारी रात्री खूप जोराचा पाऊस आल्यामुळे आमची जीर्ण अवस्थेतली झालेली शाळा ही पडून गेली असल्यामुळे आम्हाला ती त्वरित निर्लेखित करून ती त्वरित बांधून द्यावी ही शासनाला नम्र विनंती.
रविवार रात्री आमची शाळा मोठा पाऊस आल्यामुळे पडून गेली, तर प्रशासनाने आम्हाला ही निर्लेखित करून नवीन शाळा उपलब्ध करून द्या.
नमस्कार.
शिर्वे पश्चिमपाडा, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार येथील जिल्हा परिषद शाळा रविवारी रात्री प्रचंड पाऊस आल्यामुळे शाळा पडून गेली आहे. विद्यार्थी हे जे विद्यार्थी आहे त्यांना बसण्याची सुविधा नाही आज पण. तसेच ही जी शाळा आहे या शाळेत एक महिन्यापूर्वी विद्यार्थी बसण्यासाठी आम्ही बंदी केली होती, कारण की ही शाळा पडून जाणार होती म्हणून म्हणून विद्यार्थ्यांना या वर्गखोलीमध्ये म्हणजे जिल्हा परिषदचे आपला ग्रामपंचायत कार्यालय आहे ते जुना, इथे बसण्याची व्यवस्था केली होती आणि तिथे विद्यार्थी बसत होते, म्हणून विद्यार्थ्यांचे
शैक्षणिक नुकसान.
शैक्षणिक नुकसान झालं नाही. तरी प्रशासनाने त्वरित शाळेचे निर्लेखित करून नवीन शाळा पूर्णतः बांधून द्यावी.